नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सा संगमनेर येथे अवकालेले सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पा पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले चारशे चाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अवकालेले दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले अठरा हजार क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली येथे अवकालेले तीन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले दहा हजार पाचशे एकोण त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले तेराशे पन्नास क्विंटल जास्तीत दर चौदा चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले चार हजार क्विंटल जास्तीत दर चार चौदाशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले चौदाशे तेवीस क्विंटल जास्तीत दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल.